नमस्कार, Lata's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ओल्या नारळाची खीर. त्यासाठी लागणारे साहित्य आहे एक वाटी ओल्या नारळाचा चव, अर्धी वाटी साखर, दोन टेबलस्पून मिल्क पावडर, अर्धा लिटर फुल क्रीम दूध, सहा काजू, सहा बदाम, एक टीस्पून चारोळी, अर्धा टीस्पून वेलची पावडर, थोडंसं जायफळ किसून घालणार आहोत. सजावटीसाठी पिस्त्याचे काप, दीड चमचा तूप, दहा ते बारा केशराच्या काड्या. अशा प्रकारे एक ओला नारळ घेतला आहे. नारळाच्या पाठीमागचा असा काळा भाग काढून टाकायचा आहे आणि त्याचे बारीक तुकडे करून ते मिक्सरला बारीक दळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे. आता आपण दूध गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलं आहे. दूध थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये दहा ते बारा केशराच्या काड्या घालून दूध मंद आचेवरती आटण्यासाठी ठेवून देणार आहोत. आता आपण गॅसवरती एक पॅन ठेवला आहे. त्यामध्ये एक चमचा तूप घालून तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण कट केलेले ड्रायफ्रूटचे काप थोडेसे परतून घेणार आहोत. ड्रायफ्रूटचे काप थोडेसे परतून झाल्यानंतर ते काढून घेतले आहेत. आता आपण त्याच पॅनमध्ये अर्धा चमचा आणखीन तूप घातले आहे. त्यामध्ये नारळाचा चव घालून तो चांगला परतून घ्यायचा आहे. नारळाचा चव अशा प्रकारे थोडा सुका झाल्यानंतर आणि व्यवस्थित परतल्यानंतर आपण त्यामध्ये साखर घालणार आहोत. साखर घालून नारळाचा चव थोडासा परतून घ्यायचा आहे. साखर आणि नारळाचा चव व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण त्यामध्ये चार चमचे पाणी घालणार आहोत. पाणी घालून मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि नंतर त्यावरती झाकण ठेवून साधारण दोन मिनिटासाठी नारळाचा चव शिजवून घेणार आहोत. अशा प्रकारे दोन मिनिटांनंतर आपला नारळाचा चव आणि साखर व्यवस्थित शिजली आहे. आता आपण त्यामध्ये मिल्क पावडर घातली आहे. मिल्क पावडर देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्याच्यामधल्या सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि एक मिनिटभर मिल्क पावडर चांगली परतवून घ्यायची आहे.
आता आपण गरम केलेले दूध नारळाच्या चवमध्ये घालणार आहोत आणि ते देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. नारळाचे मिश्रण आणि दूध मिक्स करून एक उकळी काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे दुधाला एक उकळी आल्यानंतर आपण साधारण तीन ते चार मिनिट मंद आचेवरती दूध आटवून घेणार आहोत. तीन ते चार मिनिटानंतर आपले दूध चांगले आटले आहे. आता आपण त्यामध्ये ड्रायफ्रूटचे तळून घेतलेले काप घालणार आहोत. ड्रायफ्रूटचे काप घालून हे मिश्रण चांगले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि एक मिनिटभर पुन्हा शिजवून घ्यायचे आहे. एक मिनिटभर मिश्रण उकळून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये वेलची पावडर घालणार आहोत आणि जायफळ थोडंसं किसून घालणार आहोत आणि ते देखील एक मिनिटभर पुन्हा शिजवून घेणार आहोत. अशा प्रकारे आपले दूध चांगले घट्टसर झाले आहे आणि आपली खीर तयार झाली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किती घट्ट किंवा किती पातळ ठेवायची ती करू शकता, कारण खीर थंड झाल्यानंतर आणखीन थोडीशी घट्ट होते. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अशा प्रकारे अतिशय सोपी आणि टेस्टी अशी नारळाची झटपट होणारी खीर तयार झाली आहे. तेव्हा तुम्ही जरूर बनवा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.